23 मे 2024 रोजी आपण ज्या साईबाबा मंदिर या ठिकाणी आपण बसलेलो आहोत त्याच्याच 100 मीटर स्थलांतर जागेवर अमुदान केमिकल प्रायव्हेट लिमिटेड ही रासायनिक कंपनीचा स्फोट झाला होता. मुळात हा स्फोट कंपनीच्या चुकीमुळे झाला होता. या कंपनीच्या चुकीमुळे येथील काम करणारे कामगार बंधू भगिनी असतील, इतर कारखान्यात काम करणारे बंधू भगिनी असतील, एकूण 13 कामगारांचा त्यामध्ये नाहक बळी गेला. तसेच येथील जे भूमिपुत्र आहेत या भूमिपुत्रांच्या व्यावसायिक मालमत्ता असतील किंवा राहत्या घरांचे अतोनात नुकसान झाले. दुसऱ्याच दिवशी स्फोट झाल्यानंतर सर्वपक्षीय युवा मोर्चाचे प्रमुख पदाधिकारी आणि नुकसानग्रस्तांनी या साईबाबा मंदिराच्या प्रांगणामध्ये जाहीर बैठक घेतल्यानंतर आणि मागणी केली की शासनाने तातडीने ह्या आस्थापनांचे पंचनामे करण्यात यावे. तातडीने लगेच तहसील कार्यामार्फत 3 दिवसामध्ये ह्या संपूर्ण आस्थापनांचे पंचनामे करण्यात आले. आणि जेव्हा या ठिकाणी जेव्हा स्फोट झाला तेव्हा या ठिकाणी माननीय मंत्री महोदय असतील, येथील स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या लोकप्रतिनिधी या ठिकाणी भेटी दिल्या आणि आश्वासने दिली की पंचनामे केले जातील, नुकसानग्रस्तांना भरपाई सुद्धा दिली जाईल आणि ज्यांचा या ठिकाणी दुर्दैवी अंत झाला त्यांना सुद्धा काही भरपाई दिली जाईल. शासनाने जे मृत्युमुखी पडले त्या बांधवांना फक्त 5 लाख रुपये देऊन दिले त्यांच्या कुटुंबियांना. मुळात म्हणजे त्यांचा काही दोष नव्हता, त्या कुटुंबाचं शासनाने पुनर्वसन करायला पाहिजे होतं. सरकारी नोकरी नको, परंतु खाजगी नोकरीमध्ये तरी त्यांनी कायमस्वरूपी नोकरी द्यायला पाहिजे होती. मुळात ज्या 1960च्या दशकामध्ये येथील स्थानिक जो भूमिपुत्र आहेत, माणगाव असेल, सोनारपाडा, गोळिवली, आजदे, सांगर्ली, सागाव या 8 गावांच्या येथील शेतकऱ्यांनी आपल्या सुपीक जमिनी नाममात्र दराने शासनाला औद्योगिक क्षेत्रामध्ये आपला विकास करण्यासाठी दिला. परंतु हा मोबदला देताना सुद्धा शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली. मोबदला फक्त एकच 100 मीटरचा एकच PAP plot त्यांना देण्यात आला. पूर्वी असं व्हायचं की सातबारा उतार्यावर घरातील एखादा मोठा काका असेल, मोठा भाऊ असेल, एखादी बहीण असेल, त्यांची 2 नावं असायची. त्यामुळे 4 एकरचा जरी जो सातबारा असला तरी त्या शेतकरी बांधवाला फक्त 2च प्लॉट MIDC दिले. अशा पद्धतीने या MIDC मध्ये शेतकरी भूमिपुत्रांना अन्याय झालेला आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे लोकनेते दिबा पाटील साहेब यांनी सिडकोच्या भूमिपुत्रांसाठी आंदोलन केलं आणि मोबदला देऊन सुद्धा ते शासनाला अतिरिक्त मोबदला म्हणजे 12.5% भूखंड द्यायचं त्यांना कबूल केला आणि तसा कायदा सुद्धा अंमलात आला. अशा पद्धतीने सुद्धा या ठिकाणी येथील भूमिपुत्र मागणी करत आहेत की ज्या रासायनिक कंपन्या आहेत, धोकादायक कंपन्या आहेत, त्यांचे स्थलांतर करण्यात यावे आणि जे मोकळे भूखंड होतील त्या भूखंडामध्ये येथील भूमिपुत्रांना 12.5% भूखंड मिळावा ही सुद्धा मागणी या ठिकाणी केली जात आहे. मुळात ज्या शेतकरी भूमिपुत्रांनी ही औद्योगिक नगरी बसवताना आपल्या काळीज शासनाला दिला आणि मुळात त्या भूमिपुत्र म्हणजे हा विकासाचा केंद्रबिंदू आहे. या भूमिपुत्राला विकासामध्ये भागीदार बनवला पाहिजे होता, परंतु भागीदार न बनवता केवळ तोंडाला पाणी पुसायची आणि भूमिपुत्रांना येथून नेस्तनाबूत करत असं प्रत्येक सरकारने केलेलं आहे. मी कुठल्याही सरकारचं नाव घेत नाही. स्वातंत्र्यानंतर प्रत्येक सरकारने हेच केलेलं आहे. भूमिपुत्राला कोणत्याही प्रकारचे त्यांनी न्याय दिलेला नाही. या ठिकाणी आम्ही आवर्जून हेच सांगणार आहे की गेल्या वर्षी जो अमुदान केमिकल कंपनीमध्ये जो स्फोट झाला होता त्याच्यामध्ये एकूण 980 आस्थापनांचा शासनाने पंचनामे केले होते. त्या पंचनाम्याची एकूण रक्कम आहे 13 कोटी 90 लाख, साधारणपणे 14 कोटी रुपये ही शासनाने तातडीने देण्यात यावी ही आम्ही प्राथमिक मागणी करतोय. तसेच जो शासनाने या ठिकाणी आल्यानंतर मुख्यमंत्री महोदय असतील, लोकप्रतिनिधी आश्वासन दिले होती की रासायनिक कंपनीचं स्थलांतर केले जाईल आणि या ठिकाणी अभियांत्रिकी कंपनी या ठिकाणी स्थापन केली जाईल, परंतु असं सुद्धा या ठिकाणी झालेलं नाही. म्हणून माझी एकच मागणी आहे की डोंबिवली हे आपण सांस्कृतिक नगरी म्हणतो, ही सांस्कृतिक नगरी जर तुम्हाला टिकवायची असेल तर येथील भूमिपुत्रांना तुम्ही न्याय दिला पाहिजे आणि ज्या धोकादायक रासायनिक कंपनी त्यांचे स्थलांतर केले पाहिजे. नाही तर शासनाने जाहीर करावं की भूमिपुत्रांना यापुढे आम्ही कोणत्या प्रकारचा मोबदला देणार नाही. आणि मागणी ही पण शासनाकडे करतो मी की जी जशी डोंबिवली सांस्कृतिक नगरी आहे, जर तुम्हाला सांस्कृतिक नगरी टिकवायची नसेल तर तुम्ही GR काढावा आणि ह्या डोंबिवली नगरी तुम्ही रासायनिक नगरी जाहीर करावा, जेणेकरून येथे भूमिपुत्र आणि जे लोक आहेत तिथून निघून जातील.
आपण जर बघितलं तर प्रोबेस असेल किंवा अनुदान असेल, दोन्ही स्फोटांमध्ये फक्त तहसीलदारांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी इकडचं सगळं जो पंचनामा केला, मात्र भरपाई दोन्ही वेळेला मिळाली नाही. काय माहिती सांगाल?
आपण पाहिलं तर इलेक्शन आल्यानंतर गाठीभेटी घेऊन फोटोकॉपी काढतात, पेपरमध्ये आश्वासन देतात आणि घोषणा करून जातात मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी, पण जनतेचं काय त्यांना पडलेलं नाही. प्रोबेस कंपनी ते किती लोकं गेली होती, मृत्युमुखी पडली, अनेक लोकांच्या घराचं नुकसान झालं, जखमी झाले आणि ह्यात बरोबर पुन्हा आता या एक वर्ष झालं या घटनेला, या घटनेला एक वर्ष होऊन सुद्धा या सरकारने अजूनसुद्धा काय पुढं पाऊल उचललेलं नाही. ही गंभीर बाब आहे. ही काय डोंबिवलीकरांची चेष्टा मस्करी चालली आहे का? आमचं जीवन काय एकदम रस्त्यावर पडलेलं आहे का? प्रत्येक वेळेला स्फोट होऊन आम्ही मृत्युमुखी पडायचं, तुम्ही घोषणा द्यायचं, तुमची वाट बघायची. आणि आता केमिकलचे कारखाने जे आहेत ते गंभीर कारखाने अजूनसुद्धा पावलं उचलले नाहीत, ज्यामुळे असा जर प्रकार झाला त्या रसायन कारखान्यामध्ये तर डोंबिवलीचं भोपाळ व्हायला वेळ लागणार नाही. भोपाळ व्हायची वाट बघताय काय सरकार? लोकप्रतिनिधी वाट बघताय का? निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी याच्यावर पावलं उचलायला पाहिजेत की नाही?
कशासाठी आपण निवडून गेलेत आणि जनतेचा तुम्ही आशीर्वाद घेऊन जाता आणि जनतेच्या या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करता, ही गंभीर बाब आहे. या ठिकाणी आम्ही सरकारला जाग यावी, लोकप्रतिनिधींना जाग यावी म्हणून आम्ही एक वर्षभर वाट पाहिली. आम्ही आशाधीन होतो आणि मगाशी ठाकूरांनी सांगितलं की आंदोलन करण्याच्या प्रवृत्तात होतो आम्ही, पण आम्हाला विधिमंडळामध्ये आणि मंत्री महोदय आणि या लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिलं, आम्ही विश्वास ठेवला. आज आमचा विश्वासघात केलेला आहे. आमचा संघटनेचा नाही, आमच्या डोंबिवलीकर जनतेचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे सरकारने तातडीने याच्यावर उपाययोजना करून त्या प्रोबेस कंपनीच्या आणि अनुदान कंपनीच्या या दोन्ही कारखान्याच्या नुकसान भरपाईची पंचनामा केलेले त्याचा अंमल करावा, अंमलबजावणी करून लोकांना न्याय द्यावा, हीच आमची विनंती आहे.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, राजकारणाशी मला काही देणे घेणे नाही, परंतु इतिहासाची पानं चाळली तर 1960च्या दशकामध्ये येथील या 8 गावांच्या भूमिपुत्रांनी राज्याच्या विकासाला चालना मिळावी म्हणून आपल्या सुपीक जमिनी दिल्या. परंतु आज 26 मे 2016 रोजी आज 9 वर्ष झाले प्रोबेस कंपनीचा स्फोट झाला होता आणि आजच्याच दिवशी गेल्या वर्षी दिनांक 23 मे 2024 रोजी सुद्धा अमुदान कंपनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्फोट झाला होता. या स्फोटामुळे झालेली नुकसान भरपाई मिळावी. ही नुकसान भरपाई कुणाला? येथील स्थानिक भूमिपुत्रांना, ज्या भूमिपुत्रांनी आपल्या काळजाचा तुकडा शासनाला औद्योगिकीकरणासाठी दिला होता त्याचाच मोबदला दिला नाही, याची जाणीव करून देण्यासाठी, शासनाला जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक जाहीर बैठकीचं आयोजन केलेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे की तातडीने या भूमिपुत्रांना न्याय द्यावा, नाहीतर जसे ही डोंबिवली महाराष्ट्र राज्यामध्येही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते, जर तुम्हाला हे इथल्या अति धोकादायक कंपनीत स्थलांतर होत नसेल, भूमिपुत्रांना न्याय देता येत नसेल तर तातडीने त्यांनी GR जाहीर करावा आणि ह्या डोंबिवलीचं सांस्कृतिक नगरीचं त्यांनी रासायनिक नगरीमध्ये त्यांनी रूपांतर करावं, असे खेदजनक मी या ठिकाणी बोलतो.